बातमी आहे करुणा शर्मा यांच्या संदर्भातील. करुणा शर्मा हे आता उच्च न्यायालयामध्ये अपील करणार आहेत. महिना दोन लाख रुपये कमी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच विरोधात ते आता अपील करणार आहेत. करुणा मुंडे उच्च न्यायालयामध्ये अपील करणार आहेत. महिना दोन लाख हे कमी आहेत असं करुणा शर्मा यांच्या वकिलाने ही माहिती दिलेली आहे. त्यामुळं याबाबतची एक अपील उच्च न्यायालयामध्ये ते करणार आहेत. महिना दोन लाख रुपये कमी आहेत असं करुणा शर्मा यांचं म्हणणं आहे आणि त्याच बाबतीतली एक अपील ही आता उच्च न्यायालयामध्ये करण्यात येणार आहे.
कोर्टाने ऑर्डरमध्ये लिहिलेलं आहे की काही जे काही आहे हे हाय प्रोफाईल आहे आणि ते लक्झरी लाईफमध्ये जगत आहेत, त्याप्रमाणे या अर्जदारांना देखील त्याप्रमाणेची इंटरिम ऍप्लिकेशन मध्ये खर्च म्हणून अलाव करणं गरजेचं होतं. परंतु तशा प्रकारची आमच्या समाधानकारक आम्हाला काही जे काही अमाऊंट जी अलाव केली ती काही तशा प्रकारची नाहीये. त्यामुळे आम्ही यानंतर पुढील न्यायालयात या संदर्भात अपील करणार आहोत.